हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी खूप जास्त खुश आहे, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं दिसतच असेल. त्याचं रिझनच तसं आहे. आणि मी जास्त वेळ न घालवता मी जो मेन मुद्द्याचा विषय आहे तो तुमच्यासमोर मांडणार आहे. तर तुम्हाला मला हे सांगायचं होतं, माझ्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, ती म्हणजे माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे. आणि पेमेंट म्हणजे माझे मिस्टर जेव्हा अमेरिकेवरनं इकडे आलेले त्यावेळेस माझा ये ते येण्याच्या आधी पंधरा दिवस माझा चॅनल मॉनिटाईज झालेला होता. आणि त्याच्यानंतर मग मी हळूहळू व्हिडिओ टाकायला स्टार्ट केलं. म्हणजे माझ्या अशी कंटिन्यू रोज असा व्हिडिओ नाही पडत. आणि खरं बघायला गेलं तर रोज व्हिडिओ हा पडलाच पाहिजे. ज्यावेळेस आपण नवीन चॅनल स्टार्ट करतो त्यावेळेस डेली ब्लॉग हा आपल्या चॅनलवरती अपलोड झालाच पाहिजे. तर लोकांना काय होतं, सवय होते की म्हणजे आज पडला उद्या पडला, तर लोकांना ती सवय होते बघण्याची, आज बघितलं उद्या बघितलं, इंटरेस्ट वाढायला सो स्टार्ट होतं. आणि आपलं कसं होतं की आपण आज टाकला, पुन्हा चार दिवस आपण गॅप घेतला आणि नंतर पुन्हा व्हिडिओ टाकला, तर त्यामुळे लोकांचं ते अशी कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत नाही आणि त्याच्यामुळे आपला जो रीच आहे तो कमी होतो आणि आपल्या चॅनलला व्ह्यूज यायला पण कमी होतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवतो त्यावेळेस रेग्युलर व्हिडिओ टाकायला लागतात. पण माझं तसं झालं नाही, कारण माझं असं होतं, मुलं बघायची, दोन दोन मुलं बघायची, त्यांचं स्कूलचं बघायचं आणि मिस्टर अमेरिकेत असल्यामुळे मी रोज बा काय दाखवू, रोज तेच तेच तेच, तर तुम्ही बघून बोर होणार, बरोबर. आणि मग नवीन मी काय दाखवणार, तर हा मला मोठा प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे मी थोडंसं काहीतरी चेंज दाखवण्याचा प्रयत्न करते, रोज तेच तेच नाही टाकत. त्याचं तेच कारण आहे म्हणून माझे ब्लॉग हे रेग्युलर येत नाही, त्याचं कारण हेच आहे. जर मी व्हिडिओ, माझे मिस्टर जेव्हा अमेरिकेवरनं आले त्यावेळेस मी एक आठ पंधरा दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाकले, त्यावेळेस माझ्या व्हिडिओला व्ह्यूज पण छान यायचे, म्हणजे खूप जास्त पण नाही, पण जो नवीन चॅनल असतो त्याला हजारच्या पुढे व्ह्यूज आले तरी खूप भारी वाटायचं. आणि जेव्हा माझे मिस्टर अमेरिकेवरनं आले त्यावेळेस माझ्या व्हिडिओजला सेवन्टी फाय के व्ह्यूज आलेले आणि हळूहळू मग ते पाच हजार, तीन हजार, सा चार हजार, सहा हजार, सात हजार असे व्ह्यूज होते जोपर्यंत मी रेग्युलर व्हिडिओ टाकत होते. नंतर माझा पडला गॅप, गॅप पडला. असंच व्हायचं की आम्ही चाललोय बाहेर, आता बाहेर कुठे जाणार, तर गावातच जायचो आणि गावात गेलं की काय दाखवायचं, तेच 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 काय दाखवणार. म्हणून मग मला असं वाटायचं की अरे नको, माझ्यामुळे दुसरे बोर नको व्हायला, म्हणून मी काय करायची, व्हिडिओज टाकायची नाही. आणि त्याच्यामुळे मग माझ्या चॅनलला व्ह्यूज कमी यायला स्टार्ट झाले, म्हणजे हजार, अकराशे, बाराशे, जास्तीत जास्त दोन हजार व्ह्यूज येतात आता चॅनलला. आणि त्यामुळे व्ह्यूज कमी झालेले आहेत, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्ही तसं करू नका. जर तुमचा चॅनल असेल, नवीन असाल तर रोज व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे आणि काहीतरी त्याला कॉन्टेंट पाहिजे. म्हणजे टाकला म्हणून टाकला असं नाही, त्याला काहीतरी कॉन्टेंट असला तर थंबनेल छान असेल, तुम्ही थंबनेल छान बनवलं असेल तर व्हिडिओला व्ह्यूज छान येतात. आणि तसं तर माझं काही माझं माझं जे थंबनेल असतं ना ते असं काही जास्त हायफाय किंवा असं खूपच हे असं काही नसतं. जे रेग्युलर जसं आहे ना तसं, जसं मला जमतं तसं मी टाकते, टाकण्याचा प्रयत्न मी करते आणि येऊन जातात व्ह्यूज. एवढे पण नाही पण आहे, ठीक आहेत, हळूहळू वाढतील. जर रेग्युलर व्हिडिओ मी टाकायला स्टार्ट केलं तर व्ह्यूज पण वाढतील. आणि अजून तुम्हाला मला हेही सांगायचं आहे, ज्यावेळेस आपण नवीन चॅनल स्टार्ट करतो त्यावेळेस कसं असतं की आपण म्हणतो आपल्याला हायफाय मोबाईल पाहिजे, आपल्याला छान स्टँड पाहिजे, रिंग लाईट पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आधी पाहिजे असतात का तर आपल्या व्हिडिओला क्लॅरिटी छान येईल आणि आपले व्ह्यूज वाढतील त्यासाठी. पण मी तसं नाही केलं. माझ्याकडे जो साधा मोबाईल आहे, माझ्या मिस्टरांनी मला जो वापरण्यासाठी मोबाईल घेऊन दिलेला होता त्याच मोबाईलमध्ये मी व्हिडिओज काढते. फक्त मी एवढं करते, ज्यावेळेस मी व्हिडिओ स्टार्ट करते त्यावेळेस त्यावेळेस कॅमेरा हा पुसून घेते कॉटनने चांगला आणि थोडीशी क्लॅरिटी ठीकठाक येते, एवढी पण नाही आहे क्लॅरिटी ठीकठाक. पण माझं काय ठरलेलं होतं की मी ज्यावेळेस यूट्यूबमधनं इन्कम होईल माझं त्यावेळेस मी ते सेव्ह करून नंतर मोबाईल घेईल असं माझं चाललेलं होतं. पण आजही मला असं वाटतं की काही गरज नाही आहे, हळूहळू हळूहळू आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करूया आणि नंतर घेऊया. आणि तुम्हाला हे सांगायचं आहे मला, आता मोबाईलचं तर मी म्हणते की मला मोबाईल घ्यायचा आहे पण तो लगेच नाही. आता मोबाईल तर मला माझे मिस्टर घेऊनच देतील आणि ते मला बोलत पण होते की तुला मोबाईल हवा आहे का, पण मी बोलले नाही, चालतंय ना, होतंय ना, तर ठीक आहे जाऊ द्या. ज्यावेळेस खूपच खराब क्लिअरिटी येईल चॅनलला व्हिडिओला त्यावेळेस मग मी नवीन मोबाईल मागेल तुमच्याकडे. आणि अक्षरशः सांगते, माझ्याकडे स्टँडही नाही आहे व्हिडिओ काढण्यासाठी. एक माझ्या मिस्टरने मला सेल्फी स्टिक घेऊन दिलेली होती, तिचे वीरने म्हणजे माझ्या मुलाने तिचे पाय तोडलेले आहेत, त्याच्यामुळे मला सेल्फी स्टिक पण नाही आहे की मी त्याच्यामध्ये व्हिडिओ शूट करेल. आता जी मी हे लावलेली आहे स्टिक ती वरच्या दीदीची आहे. मला माझ्या मिस्टरांचा माझा व्हिडिओ बनवायचा होता, त्यावेळेस कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं, म्हणून त्यावेळेस मग मी त्यां त्यांच्याकडनं आणलेली, बस ती ती आहे, ती लावलेली आहे मी आत्ता.
पण मी स्वतः असं काही घेतलेली नाही आहे आणि सेल्फी स्टिक असं गरज आहे असंही मला वाटत नाही. मी कुठेही मोबाईल ॲडजस्ट करते. आता साधं मला घरात जरी शूट करायचं असेल ना, मी कुठेही काचेवर मोबाईल ठेवेल, टेबलवरती मोबाईल ठेवेल, असं ॲडजस्ट करून ठेवेल. असं छोट्यातून मी सुरुवात करते व्हिडिओची. तर असं पाहिजेच मला ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत असं काहीही नाही आहे. आणि तुम्हाला एक अजून सांगायचं होतं मला की माझं जे यूट्यूबचं payment आलेलं आहे ते payment म्हणजे मी अकाउंटला माझ्या जमा झालेलं आहे, पण ते मी काढलेलं नाही आहे. म्हणजे काढून पैसे मी घरात आणलेले नाही आहेत. त्याचं रिझन सांगते मी तुम्हाला. मी असं ठरवलेलं आहे की त्याच्यावर मला कितीही पण इन्कम येऊ द्या, कितीही, ते मी माझ्या मुलीच्या नावावरती तिच्या अकाउंटवरती टाकणार आहे. मी एकही रुपया त्याच्यातला खर्च करणार नाही आहे. तिचं जे मी सुकन्या योजनेचं अकाउंट ओपन केलेलं आहे त्यात मी ते पैसे टाकणार आहेत. आणि तुम्हाला माझा हा निर्णय कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला ज्या गोष्टी हव्या असतात ते माझे मिस्टर मला देतातच. आणि माझं कसं असतं की कोणतीही गोष्ट धकते ना तर त्यात धकून घ्यायची, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, किंवा कपड्यांमध्ये खर्च करणं किंवा बाकीच्या काही गोष्टींमध्ये खर्च करणं, ह्या गोष्टी मी नाही करत. कारण असं वाटतं की एक एक रुपया माझे मिस्टर एवढ्या आमच्यापासून एवढ्या लांब राहून कमवतात आणि मी इकडे असा खर्च करायला पाहिजे असं तर मला नाही वाटत, म्हणून मी नाही करत तो खर्च. हव्या हव्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ना त्या तर मी घेतेच, असं नाही की मी त्या घेत नाही म्हणून, पण अति खर्च नाही आहे आपल्याकडे मग अजून घ्यायचं किंवा असं असं नाही करत मी. आणि मुलांच्या बाबतीत तर नसतं, मुलांच्या बाबतीत सगळ्या गोष्टी त्यांना भेटतात, वेळेवर भेटतात, पण जे नको असणाऱ्या गोष्टी आणि ते मुलं मागतात ते त्यावेळेस तर मग मी अजिबात नाही घेत. कारण मुलांना कसं होतं की मागायची सवय लागते. आता आपण एक गोष्ट दिली सहजासहज त्यांनी, आपण आपण एखाद्या शॉपमध्ये गेलो आणि त्यांनी मागितलं की मला आई ही ही गोष्ट पाहिजे, तो बॉल म्हणा किंवा काय, आता चार बॉल जर घरात असेल आणि पाचवा बॉल जर ते आपण शॉपमध्ये गेलो आणि मागताय की हा बॉल मला पाहिजे, का घ्यायचा आपण तो बॉल? अशा वेळेस मी नाही घेत, कारण त्यांना पण ह्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की आपण आई कोणत्या कोणत्या गोष्टींना आपल्याला नाही म्हणते. कारण माझे मिस्टर इथे नसतात आणि ते आल्यानंतर तर मग मुलांनी काही मागितलं का ते लगेच घेऊन देतात, कारण त्यांना माहिती आहे की मी क सहा सात महिन्यानंतर येतो आणि त्यावेळेस मुलं मागतात, त्यात जर मी नाही म्हटलं तर त्यामुळे ते नाही म्हणत नाही, मीच नाही म्हणते प्रत्येक गोष्टीला की ज्या गरजेच्या नाही आहेत त्या गोष्टींना. बाकीच्या गोष्टी तर आपण देतच राहतो, हे तर बरोबर आहे. आणि तुम्हाला पेमेंटचं सांगायचं जर ठरलं तर payment माझं जवळपास आपण फ्रीज, छोटा फ्रीज छोटा फ्रीज घेऊ घेऊ शकतो.
आता फ्रीजचे रेट मला माहीत नाही, पण माझ्या लग्नाचा जो फ्रीज होता त्याची प्राईस धरून मी सांगते, तेवढा छोटा फ्रीज आपण घेऊ शकतो. एवढं इन्कम माझं यूट्यूबचं झालेलं आहे. आणि मी माझ्या मिस्टरांना हेच सांगितलं की मी आता माझ्या अकाउंटवरती जेव्हा जमा होईल त्यावेळेस मी लगेच परीच्या अकाउंटला ट्रान्सफर करेल आणि मी ते तिच्या अकाउंटला ट्रान्सफर करते आता, कारण खर्च आपला होतच राहतो आणि आपण खर्च करणार म्हणजे आपले पैसे कुठे जातात कळत नाही, अशी तरी सेविंग होते. तर असं ठरवलेलं आहे मी आणि मी खूप जास्त खुश आहे की मी स्वतः कमवायला लागलेली आहे. कमवायला म्हणजे ना आपण काही खूपच जास्त कमवतो किंवा असं असं काही नाही, पण ज्यावेळेस आपण कमवायला लागतो त्यावेळेस एक रुपया पण आपल्यासाठी खूप जास्त वाटतो. आणि याच्या आधीही मी कमवत नव्हते असं नाही, मी कमवायची. माझं पार्लर पार्लर होतं, त्यात मी छानपैकी कमवायची, पण काही कारणांमुळे ते माझं बंद झालं. बाहेर होतं शॉप, ते बंद केलं. आणि आता घरात कसं असतं, आपण घरात ज्यावेळेस स्टार्ट करतो त्यावेळेस आपल्याकडे क्लायंट नसतात, पण पण मी अजून एक ते दोन वर्षामध्ये माझं स्वतःचं पार्लर मी बाहेर ओपन करणार आहे. अजून काही क्लासेस आहेत ते कंप्लीट करून घेणार आहे. अजून श्रीजा श्रीजा अजून माझी चार ते अजून चार पाच महिन्याने अजून मोठी होईल, त्यानंतर मी हे नक्की करेल. म्हणजे ती स्कूलला जरी आता प्ले ग्रुपला जरी जायला लागली तर मग मी माझे क्लासेस वगैरे कंप्लीट करेल आणि त्यानंतर मग माझा बिझनेस स्टार्ट करेल. यूट्यूब प्लस ते दोन्ही पण करेल आणि छान असं चालेल असं मला वाटतंय. आणि माझे मिस्टर पण आता अमेरिकेत आहेत आणि अमेरिकेत जाऊन त्यांना आठ ते नऊ वर्ष झालेच असतील. आता ते पण किती वर्ष जाणार, तर थोड्या दिवसांनी ते पण इकडे सेटल होईल. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या घराचं पण काम चालू आहे, घराचं काम वगैरे झालं तर त्यानंतर मग ते इकडे शिफ्ट होतील. तर असं काही आमचं प्लॅनिंग आहे. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.